तर राजकारणात येणाऱ्या प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. सामान्य एखाद्या घरातल्या कुटुंबातला मुलगा आज विधान परिषदेचा सभापती झालेला आहे. आपण भेटूया प्राध्यापक ram shinde सरांना. सर, सामान्य एका कुटुंबापासून हा राजकारणामधला इतका मोठा पल्ला सगळा आहे, पण आमचे ना काही प्रश्न फार बेसिक आहेत, म्हणजे आम्हाला खरंच सामान्यांना ते माहिती नाही. एक तर पहिला प्रश्न म्हणजे सभापतीला पगार किती असतो आणि किती सहाय्यक असतात, काय काय सुविधा असतात?
सभापतीला पगार जो असतो ती मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एक कायदा पारित केला.
हां,
प्रत्येक वेळेस जी चर्चा होते कोणाला किती पगार आहे, त्यापेक्षा चीफ सेक्रेटरीचा पगार हा मुख्यमंत्र्याचा पगार, अतिरिक्त मुख्य सचिवांचा पगार हा मंत्र्यांचा पगार आणि सेक्रेटरीचा पगार हा आमदारांचा पगार.
बर बर,
त्यामुळे सूत्र त्यांचा वाढला ह्यांचा वाढणार, असा 2017-18लाच तो पारित झालेला कायदा आहे आणि त्यानुसार ते आता तेवढा पगार मिळतो.
ओके, असं सूत्र आहे.
जेवढा चीफ सेक्रेटरीला, अतिरिक्त मुख्य सचिवाला किंवा सचिवाला आहे तेवढा पगार मिळतो.
तर मग किती म्हणजे सहाय्यक असतात किंवा काय असं?
आता आमच्याकडे 19 PA होते पूर्वी सभापतींना.
बर,
आता नव्याने जो काही आराखडा आलाय आकृतीबंध सभापतीचा आणि अध्यक्षांचा, विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती यांना आता 36, प्रत्येकाला 36 PA असणार.
बर, 36 PA असतात. ते कसं नियोजन करता, म्हणजे कसं?
आता त्याच्यामध्ये जे मोठा विषय आहे, आम्ही दोघंच आहोत आणि पूर्ण विधान त्याच्या समिती आहेत, अधिवेशनाचं कामकाज आहे, त्याचबरोबर ते कायदे पारित होतात.
बर,
विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये उपस्थित झालेले जे मुद्दे आहेत, कोणाची बैठक लावणं असेल, मुद्द्यांच्या अनुषंगानं त्यांची प्रतिपूर्ती झाली का नाही त्याचा फॉलोअप घेणं असेल, असा मोठा विषय विधान भवनाच्या अंतर्गत येतो आणि त्यामुळं एवढा मोठ्या प्रमाणात जवळपास 1000पेक्षा जास्त स्टाफ असलेलं विधान भवन आहे. आता नव्यानेच आम्ही एकच सेक्रेटरी होते विधान भवनला, आता आम्ही त्याचे 4 सेक्रेटरी केलेत.
मग ते तुम्ही जसं बर,
त्याचं कामकाज वाटणं आणखी प्रलंबित आहे, ते देखील होईल आता.
अच्छा. पण मग आता म्हणजे तुम्ही सुद्धा अनेक वर्ष खरं तर परिषदेवर होतात, विधानसभेतही होतात, पण सभापतीचं कामकाज हे थोडंसं वेगळं आहे. मग ते नव्याने शिकण्यासाठी काही व्यवस्था असते का? म्हणजे ते कसं समजून घेतलं?
मला वाटतं की नव्याने जो सदस्य होतो त्याच्यासाठी सर्व हे नवीनच असतं.
बरोबर बरोबर.
त्यामुळं आमचं CPA आणि देशाच्या पातळीवर प्राईड म्हणून असतं की त्यांना सातत्याने ट्रेनिंग देतो आम्ही.
बर.
विधिमंडळाच्या माध्यमातून ट्रेनिंग देतो, लोकसभा आणि राज्यसभेच्या माध्यमातून देखील ट्रेनिंग प्रोग्राम असतात, त्या माध्यमातून नवीन सदस्य देखील शिकतो. आणि आता राहिला प्रश्न अध्यक्षाचा आणि सभापतीचा, माझा सभापतीचा, मी 2 वर्षाचा कालखंड, साधारणपणे 2-2.5 वर्षाचा कालखंड हा विधान परिषदेचा सदस्य म्हणून काम केलं आणि 2.5 वर्षानंतर मी सभापती म्हणून एकमताने माझी निवड झाली. आणि साहजिकच शेवटी एखादी पोस्ट नव्याने मिळते त्यावेळेस त्याची सर्व माहिती घेणे, बिझनेस रूल समजून घेणे, त्याच्यामधल्या अडीअडचणी समजून घेणे, काय कारवाई करायची हे समजून घेणे, हे सर्व शेवटी मी हाडाचा प्राध्यापक असल्या कारणानं या गोष्टी मी आत्मसात केल्या. आणि आत्ताच नुकतंच अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं, ते मला असं वाटतं की निश्चित स्वरूपामध्ये चांगल्या पद्धतीनं मी सभागृहामध्ये हँडल केलं. दोन्ही पक्ष म्हणजे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष समाधानी आहेत असं त्यांनी फीडबॅक दिला, म्हणजे माझं कामकाज योग्य चाललं आहे असं मला वाटलं.
म्हणजे आम्ही निश्चितच खुर्चीवरती तुमचं कामकाज बघत होतो, पण काही गोष्टी अशा समोर घडतात ना की म्हणजे आपण एका पदावरती असतो पण आपल्यालाही काही गोष्टी कंट्रोल कराव्या लागतात. म्हणजे समोरचा कधी कधी इतकं लॉजिकलेस बोलतो की हसूही येतं आणि कधी कधी इतका विचित्र आरोप होतो की राग पण येतो. हे सगळ्या गोष्टी कंट्रोल कशा करता?
एकतर तुम्ही म्हणता त्याच्यात नक्की तथ्य आहे. मी पहिल्यांदा ज्यावेळेस चेअरवर बसलो आणि दोन सदस्यामध्ये ज्यावेळेस प्रश्न उत्तरं सुरू झाले आणि एकमेकाच्या मध्ये इंटरफेअर करण्यास सुरू झालं आणि मोठी दोघंही ऐकण्याच्या मानसिकतेत नव्हते, त्यावेळेसच मी उभे राहिलो आणि साहजिकच माझ्या मनामध्ये चीड निर्माण झाली.
आणि तेव्हा तुम्ही उभे राहिला होता.
परंतु तात्काळ लगेच लक्षात आलं माझ्या की मी आता सभापती आहे, त्या दोघांचे भांडणं मिटवण्याचं काम माझं आहे, त्यामुळं माझा चिडण्याचा रोल नाही आहे. त्याच्यामुळं संविधानिक पदावर बसल्याच्या कारणानं दोघांचंही समाधान होईल. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन ज्यावेळेस आपण विधिमंडळाचं कामकाज किंवा विधान परिषदेचं कामकाज पाहतो ते नियमाने चालतंच, परंतु त्याच्यात प्रथा आणि परंपरा देखील असतात आणि त्या प्रथा परंपरेच्या अनुषंगानं कामकाज चालवावं लागतं. आणि शेवटी त्याच्यामध्ये एक शेवटचं एक असं वाक्य आहे, सभापती सांगतील तो नियम आणि सभापती सांगतील तो आदेश सभागृहाने मान्य करायचा असतो. तो फक्त निपक्षपातीपणाचा असला पाहिजे, याची काळजी घ्यावी लागते.
नाही म्हणजे आम्ही असं बघितलं की नार्वेकर सर सुद्धा कधी कधी त्यांनाही म्हणजे हसू आवरत नाही. तुमचं असं कधी होतं का की आता
असं झालं एका प्रसंगामध्ये, पण शेवटी मला हसायला आलं पण माझ्याकडे कोणीच बघत नव्हतं, त्याच्यामुळे मी थांबून गेलो. अशी परिस्थिती येते कधी कधी.
एक दोन तीन म्हणजे दोन तीन काही विधानं झाली खरं तर विधिमंडळामध्ये आणि त्याची राज्यात पण चर्चा झाली. म्हणजे ते 56 अनिल परब पायाला बांधून फिरते किंवा ते रंग बदलणारा सरडा असा एका महिला यांच्याबद्दल बोललं गेलं आमदारांबाबत. या विधानाशी तुम्ही सहमत असता, मग त्याच्यात काय करता?
आपण म्हणताय ते विधिमंडळात चर्चा झाली, वरच्या सभागृहात चर्चा झाली, पण नेमका मी डायसवर त्यावेळेस नव्हतो आणि माझ्या पश्चात तालिका सदस्यांच्या उपस्थितीमध्ये ही चर्चा झाली.
बर.
शेवटी आपल्या सभागृहाला मोठा वारसा आहे. आपण 75 वर्ष पूर्ण झाले संविधानाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सभागृहाचे सदस्य होते. निश्चितच एक प्रथा आहे, एक परंपरा आहे, एक या सभागृहाचा मोठा इतिहास आहे. अनेक दिग्गज या सभागृहाचे सभापती सदस्य होऊन गेले, ज्यांनी राज्यात आणि देशात मोठा आमूलाग्र बदल आणि अनेक योजना देखील आणल्या आहेत. आणि म्हणून असं एकदम बिलो लाईन योग्य नाही आहे. शेवटी पूर्वीच्या काळात सभागृहात बोललं तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी समजायचं, वर्तमानपत्र वाचल्यावर समजायचं. पण आता दोन्ही सभागृह लाईव्ह आहेत, महाराष्ट्राचे नागरिक लाईव्ह हा कार्यक्रम बघतात. त्यामुळं सभागृहातल्या सदस्यांनी चर्चेच्या अंती ज्यावेळेस आपल्याला सगळा महाराष्ट्र बघतो आहे याचं भान ठेवून बोललं तर असे प्रसंग टाळता येऊ शकतात.
निश्चितच. आपण म्हणजे थोडंसं राजकारणाकडे येऊया. सभागृहाच्या कामकाजाबद्दल आपण नक्कीच बोललो. असं म्हटलं जातं की अहमदनगर आणि आताच अहिल्यानगर अर्थात, की नाव जेवढं सरळ होतं तेवढं राजकारण वाकडं आहे नगरचं. आणि तुम्ही अनेक वर्ष या सगळ्या राजकारणामध्ये आहात. आता 2024चं थोडंसं एक तुमचं विधान आहे आणि ते होतं की 25 नोव्हेंबर 2024चं की अजित पवारांनी सभा घेतली नाही किंवा सभा दिली नाही, मी त्यांच्याशी बोललो होतो, त्यामुळे कटकारस्थान रचून मला हरवण्यात आलं. तर मग खरंच राम शिंदेंना रोहित पवारांना हरवण्यासाठी अजित पवारांची सभा गरजेची वाटते का?
सभा गरजेची वाटण्यापेक्षा ते महायुतीतील घटक पक्षाचे सर्वोच्च नेते होते आणि त्यांनी सभेला आलं नाही याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही भावना नव्हती. शेवटी त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या पक्षाच्या त्यांच्या आमदारांच्या सभेला त्यांनी जाणं. मी सभा मागितली होती का? तर मागितली होती. ते आले नाहीत का? तर आले नाहीत. प्रयत्न केला होता का? तर केला होता. पण हा तुम्ही जशी तारीख सांगितली तसा निकाल 23 नोव्हेंबर 2025ला लागलाय.
बरोबर.
मी 23ला हे विधान केलेलं नाही.
यशवंतरावांच्या तिथे जेव्हा अभिवादनाला गेले,
जेव्हा अजितदादांनी अशा पद्धतीचं विधान केलं की बेटा मी आलो असतो तर हा काय झाला असता, हा रोहित पवारला उद्देशून म्हटले, त्यावेळेस त्याचा अर्थ असा होतो की जाणीवपूर्वक आले नाहीत.
शहाण्या थोडक्यात वाचला, माझी सभा असती तर काय झालं असतं, असं अजित पवारांचं रोहित पवारांना. बरोबर.
आणि मग जाणीवपूर्वक जर आले नसतील तर ते महायुतीमध्ये असताना सर्वोच्च नेतृत्वाने जर अशा पद्धतीचं वक्तव्य केलं असेल, स्वतः कबुली दिली असेल, तर माझ्या पुढं पर्यायच नव्हता की त्या वाक्यावर किंवा त्या रिॲक्शनवर मी त्या रिॲक्शन न देणं हा काही इश्यू नव्हता. ते बोलले तर त्यांना मग मला निश्चित स्वरूपामध्ये छेडावं लागलं आणि बोलावं लागलं. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांची रिॲक्शन पण आली की मी असं बोललोच नाही. मग आता याच्यातून काय मतितार्थ निघाला ही जनता जनार्दन जाणून आहे.
भाजपमध्ये त्याची काही चर्चा झाली किंवा तक्रार केली वरिष्ठांकडे?
त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे. त्याची महायुती म्हणून त्याची नोंद घेण्यात आलेलीच आहे, तेव्हाही घेतलेली आहे, आताही घेण्यात आलेलीच आहे.
रोहित पवार आणि तुमच्यामध्ये म्हणजे राजकीय
एखादा दुसरा नेता बोलला असता तर कदाचित ते एवढं गांभीर्याने घेण्याची आवश्यकता नव्हती, परंतु ज्या पक्षाचे सर्वोच्च नेते आहेत आणि त्या सर्वोच्च नेत्यांनी असं बोलणं हे योग्य नाही.
तुमच्यात आणि रोहित पवारांमध्ये अर्थातच राजकीय प्रतिस्पर्धी आहात म्हटल्यानंतर अनेक वक्तव्य झाली. रिसेंटमध्ये त्यांचं एक वक्तव्य होतं आणि ते असं होतं की म्हणजे तुम्ही डेकोरम पाळत नाही. त्यांचं असं म्हणणं होतं की आता जो कर्जत नगर परिषदेचा सगळा मुद्दा गाजतोय राज्यामध्ये, तर ते जे उमेदवार तुम्ही फोडलेत असं म्हटलं जातंय, तर त्याच्यामध्ये तुम्ही सभापती असताना सुद्धा राजकीय कामं करताय किंवा तो डेकोरम पाळत नाही असा आरोप होतोय.
मला असं वाटतं की कोणता डेकोरम कोणी पाळायचा हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. माझ्याबद्दल या क्षणापर्यंत ते रोहित पवार सोडून इतर कोणीही माझ्यावरती या संदर्भामध्ये टीका केली नाही. 15 मे 1952 साली माळवतकर नावाचे आपले महाराष्ट्रीयन लोकसभेचे अध्यक्ष होते. त्यावेळेस त्यांनी सभागृहाला उद्देशून सांगितलं की आपण 5 देशाच्या संविधानावरून आपलं संविधान निर्माण झाले असा आपला रेफरन्स आहे. आणि माळवतकर सांगतात की once a speaker always a speaker. त्याचा अर्थ असा आहे की इंग्लंडमध्ये एकदा स्पीकर किंवा सभापती झाला तर त्याला कोणत्याही पक्षाने विरोध करायचा नाही, बिनविरोध निवडून द्यायचं. आणि मग त्या दरम्यान आत्ता लोकसभेच्या प्रचाराच्या अंती नरेंद्र तोमर नावाचे केंद्रीय मंत्री विधानसभेला निवडून आले, मध्य प्रदेशमध्ये विधानसभेचे अध्यक्ष झाले आणि लोकसभेचा प्रचार करत होते. त्यावेळेस काँग्रेसच्या वतीने तक्रार झाली. मग भारत निर्वाचन आयोगाच्या माध्यमातून त्यांनी क्लिअरन्स दिलं की हा सभापती किंवा अध्यक्ष हा सभागृहापुरता मर्यादित, कारण तो एका पक्षाचा असल्याशिवाय सभापती किंवा अध्यक्ष होऊ शकत नाही. आणि त्याला ज्यावेळेस दुसऱ्या वेळेस त्याला उभा राहायचंय, त्याला तिकीट मिळवायचंय, प्रचार करायचा आहे, त्यावेळेस मात्र पक्षाकडे जावं लागतं. त्यामुळं आपल्या देशात भिन्न परिस्थिती आहे, त्याच्यामुळं तो त्यांच्या पक्षाचं काम करायला मोकळा आहे. हे मी रोहित पवारांच्या जे ट्विट केलं, जे समाज माध्यमावर त्यांनी सांगितलं, त्याला हे मी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळं ते करू शकतात.
रोहित पवार
त्यामुळे डेकोरम बिकोरम माझ्याकडून कधी त्याची पायमल्ली होणार नाही.
नाही, निश्चित रोहित पवारांवरती बोलतोय, म्हणजे रोहित पवार प्रतिस्पर्धी आहेत आपण म्हटलो की एक दोन प्रश्न की रोहित पवारांमधला एक चांगला गुण कुठला वाटतो?
आणि आपण सांगितलं की आता ते तुम्ही पळून नेले, फोडले. मी पळून बिळून नेले नाही, फोडले नाही, ते बळच मागं लागून आले सदस्य माझ्या, एवढे वैतागले होते. त्यांनी अगोदर अविश्वास दाखल केला आणि नंतर मला विधानभवनामध्ये ते भेटायला आले.
का बरं?
मग शेवटी मी लोकप्रतिनिधी आहे, मी देखील त्या भागाचा लोकप्रतिनिधी केलेलं आहे. आता देखील 600 मतांनीच, फक्त 622 मतांनीच माझा पराजय झालेला आहे. त्याच्यामुळे लोक 622 फक्त जास्त आहेत त्यांच्याकडे, याचा अर्थ निम्मे माझ्याकडे लोक आहेतच, त्यांचं ऐकणं माझं काम आहे. त्यामुळे मी लक्ष घालीन म्हटलं आणि लक्ष घातलं. त्यामुळे फोडले फोडले तुमचे लोक तुम्हाला सांभाळता येत नाही, त्यामुळे आपले लोक दुसऱ्याकडे का गेले याचं चिंतन मंथन केलं पाहिजे. त्याच्यामुळे आमचे लोक फोडले फोडले, तुम्ही काही झोपी गेले होते का एवढ्या दिवस? बळच सांभाळले त्यांनी हातापाया पडून निवडणुकीपर्यंत. ते निवडणूक संपली की आले माझ्याकडे, असा त्याचा प्रश्न आहे.
रोहित पवारांबद्दल बोलतो, काही आवडतं का त्यांच्यात एखादी गोष्ट अशी वाटते की त्याची दखल घ्यावी?
दखल घेण्यासारखं आणि आवडायसारखं काहीच नाहीये.
काहीच नाहीये.
हाणून मारून, ओरबडून, दबाव आणून, तिरस्कार करून, वेठीस धरून, लोकांना अडचणीत आणून राजकारण करायचं. चांगला गुण कोणताही असा मला तर दृष्टिक्षेपात वाटलं नाही. कारण एखादा व्यक्ती एखाद्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्यावेळेस 2-2 वर्ष एका म्हणजे पक्षाला, त्यांच्याच पक्षाला अध्यक्षच मिळत नाही, त्यांच्या विना पक्ष चालवतो, असं कसं होऊ शकतं? चांगला गुण काय असणार? आता ते ज्यावेळेस डेकोरमचं बोलतात, ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस डेप्युटी CM होते, आमच्या तिकडे कार्यक्रम होता, तर बोर्ड आमच्या दारापुढं लावले कार्यक्रमाच्या पुढं.
हम्म.
आता हा कोणता डेकोरम होता?
हम्म, हम्म.
आता गुण कोणता सांगायचा चांगला? एकनाथ षष्ठी होती त्या दिवशी, त्याच्यानंतर 2 वर्ष बोर्ड नाही लागले, त्या दिवशी बोर्ड आमच्या कार्यक्रमाच्या समोर लावले. आता हा कोणता गुण आहे? आम्हाला डेकोरम सांगता, आम्हाला शिष्टाचार सांगता. मी राज्याचा राजशिष्टाचार मंत्री पण होतो.
हम्म, हम्म.
त्यामुळं शेवटी विरोध असलाच पाहिजे, पण विरोध विरोधाच्या पद्धतीने असला पाहिजे.
हम्म.
आता त्यांनी आमची नगरपालिकेची निवडणूक झाली, सगळे नगरसेवक फॉर्म काढले, दबाव आणला, दडपशाही आणली, काही वेगवेगळ्या पर्यायाचा उपयोग केला. त्यांनी संविधानाचं उल्लंघन केलं, बेकायदेशीररित्या कृत्य केलं. मी सभापती झाल्याच्या नंतर, आमचं सरकार असल्याच्या नंतर ज्यावेळेस सदस्यांची मुस्कट दाबी होती, ते संविधानाच्या माध्यमातून कायद्यात जो आवश्यक बदल करायचा असतो तो बदल करण्याच्या संदर्भामध्ये सरकारला विनंती केली.
हम्म.
13 सदस्य त्यांच्यापासून बाजूला गेले. काल अध्यादेश आला, आज त्यांच्यावरती अविश्वास परत पुन्हा दाखल झाला.
हम्म, हम्म.
हे कायद्याने काम केलं आणि ते बेकायदेशीर करतात. त्यामुळं दूध का दूध पाणी का पाणी होऊन गेलं. शेवटी तुम्ही कितीही ओरबडून सत्ता घेतली तरी ती टिकवता आली नाही.
पण आता म्हणजे आता त्यांची दुसरी टर्म आहे ना, सुरू झाली दुसरी टर्म, साधारण काही महिनेच झालेत. काय वाटतं त्यांना कर्जत जामखेडकरांनी स्वीकारलंय?
आता तुम्ही मतदानाच्या माध्यमातून बघा ना, स्वीकारले की नाही, आणि जी मतं मिळवली ती पण कशी मिळवली, जरा ग्राउंड लेवलवर जर अनुभव घेतला तर लक्षात येईल आपल्या.
आपण रोहित पवारांबद्दल बोललो, पण तुमचं त्याच्या आधी एकतर स्पष्ट वक्ते म्हणून तुम्हाला ओळखलं जातं नगरमध्ये, की फार काही अडून अडून किंवा असं नाव न घेता वगैरे बोलण्याचा तुमचा स्वभाव नाही. जर बोलायचं असेल तर तुम्ही थेट बोलता. कारण जेव्हा आमची टीम सगळा अभ्यास करत होती तेव्हा कुठलंही वक्तव्य तुम्ही नाव न घेता नाही केलं. जे नाही पटलं त्यांनी तुम्ही स्पष्टपणे त्या व्यक्तीचं नाव घेतलं. म्हणून मला खरं तर म्हणजे विखे पाटलांबद्दल बोलायचं आहे, कारण एक वाक्य होतं तुमचं की विखे ज्या पक्षात असतात त्याच पक्षाच्या विरोधात, म्हणजे त्याच पक्षात विरोध करतात असा अनुभव आलाय. अर्थात ते जेव्हा ते बाजार समितीचं सुरू होतं तुमचा वाद तेव्हाचं वक्तव्य आहे. पण विखेंबद्दल आता काय वाटतं? ते वक्तव्यावर तुम्ही ठाम आहात का आता बदललाय विचार?
नाही नाही, कसं असतं की एखाद्या व्यक्तीचं, पक्षाचं, नेतृत्वाचं कार्यपद्धती असते जी रूढ झालेली आहे, ती पूर्वीपार होती आणि त्या प्राप्त परिस्थिती मला जो अनुभव आला तो मी बोललो, त्याचं उत्तर त्यांनी दिलंही नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळं जे तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही जे आहे खरं ते नाव घेऊन बोलतात, तर बोललो, त्याच्यामुळं जे बोललो ते बोललोच. आणि ते हे काही ह्या पक्षातलं नाही, ते मागच्या पक्षातले पण लोक तेच बोलतात त्यांच्या संदर्भामध्ये.
म्हणजे बाहेरून आलेल्यांचे भाजपमध्ये जास्त लाड होतात असं वाटतं का? तुमचा अनुभव काय?
मला असं वाटत नाही. त्याचं कारण असं आहे की आता शेवटी पक्ष सातत्यानं बदलत राहतो. शेवटी एखादा कार्यकर्ता खूप चांगलं संघटन करू शकतो पण निवडून येऊ शकत नाही. अशा वेळेस भारतीय जनता पार्टीला तिथं दुसरं ऑप्शन नसतं. त्यामुळे शेवटी निवडून किती आले आणि सत्तेसाठी किती लोकांची गरज आहे हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे सत्ता स्थापन करण्यासाठी अनेक पक्ष असे करतात, त्यामुळे पक्षप्रवेश होतो,
नाही, पण मग विखे तुमच्यासाठी ऑप्शन आहेत नगरमध्ये.
ऑप्शन नाही. आता आमच्या जर बघितलं जिल्ह्यामध्ये, तर जिल्ह्यामध्ये काय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बरेच इकडून तिकडं तिकडून इकडे येत जात राहतात लोक. आता भारतीय जनता पार्टी शेवटी एक विचारधारेने पक्ष चालतो आणि त्या विचारधारेशी कुठलीही कॉम्प्रोमाइज न करणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. आणि शेवटी मग सत्तेच्या राजकारणात समीकरणात कोणाची एखाद्याची आवश्यकता जर असेल तर त्यांना पक्षात घेतो, पण त्याला पक्षाच्या विचारधारेप्रमाणे चालावं लागतं, राहावं लागतं. त्या प्रथा परंपरा आणि विचार हा ठेवावाच लागतो, बाळगावाच लागतो.
एक बातमी अशी होती, म्हणजे एक घटना अशी घडली की तुमच्या दोघांमध्ये समेट घडवण्यासाठी फडणवीसांच्या बंगल्यावरती बोलवलं होतं आणि तुमची चर्चा झाली.
लोकसभेच्या पूर्वी.
राईट, लोकसभेच्या पूर्वी. आता आम्हाला ऑफ the record सांगा, आतमध्ये काय झालं?
आतमध्ये काहीच झालं नाही. मी दोन वेळेस माझं नाव चर्चेत होतं लोकसभेला आणि तिसऱ्या वेळेस मी अनाऊन्समेंट केली होती की मला लोकसभा लढवायची आहे.
हां, बर.
आणि मला लोकसभा लढवायची असं म्हटल्याच्या बरोबर माझं आणि सुजय विखेंचं दोघांचं नाव चर्चेत गेलं. पार्लमेंटरी बोर्डात झालं, वर केंद्राच्या पार्लमेंटरी बोर्डात झालं. आणि शेवटी मी इच्छा व्यक्त केली. मी पक्षाचा जुना होतो, पालकमंत्री होतो, दोन वेळेस आमदार होतो, विधान परिषदेचा सदस्य होतो, पक्षाचा देखील तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष, राज्याचा सरचिटणीस, मोठ्या जबाबदाऱ्या पार पडलेल्या आहेत. त्याच्यामुळे मी इच्छा व्यक्त केली. पण निवडणूक जिंकण्याच्या दृष्टिकोनातून नेतृत्वाचं कामच आहे की एकत्र बसून त्याच्यामध्ये समेट घडवून आणला पाहिजे, मताचं विभाजन झालं नाही पाहिजे आणि टोकाचा पक्षांतर्गत विरोध नसला पाहिजे. शेवटी फडणवीस साहेब हे राज्याचे नेते आहेत, सर्वे सर्व आहेत आणि त्यांच्यासमोर बसल्यानंतर दोघांनी समेट घडवून आणण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता.
पण ते रागवतात का, काय करतात? म्हणजे फडणवीसांची स्टाईल काय आतमधली?
फडणवीस साहेबांची स्टाईल अशीच आहे की ते खूप प्रेम करतात आणि त्यांच्या पुढं एखादा त्यांनी शब्द टाकला तर विरोध करायची भूमिका म्हणजे माझ्यासारखा तरी माणूस, पक्षातला माणूस घेऊ शकत नाही, ही त्यांची भूमिका आहे. कारण ते रागवत नाहीत आणि ते चिडतही नाहीत,
बर, मग आदेश देतात का काय म्हणजे जाणून?
आदेश देत नाहीत. आपल्याला हे ऐकावं लागेल, ही आपल्या पक्षहिताच आहे. आपल्याला मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सत्ता जर आणायची असेल तर आपल्याला दोन पावलं मागे पुढे सरलं तरच, सर्वांनी एकत्र काम केलं तरच आपल्याला विजय प्राप्त होऊ शकतो, या भूमिका मांडली.
शेवटी मग त्यांच्यासमोर सर्वेचे रिपोर्ट होते, इलेक्टिव्ह मेरिट होतं, त्यांनी कोणी काय करावं कोणी काय करावं हे होतं. ते म्हणून आम्हाला मान्य बोललो तुमचं.
मनातलं सगळं सांगितलं तिथे त्यांना, काय होतंय, काय काय झालंय.
हो, 100% सगळं सांगितलं. ते पण कन्व्हिन्स झाले, ते पण कन्व्हिन्स झाले.
आत्ताच्या घडीला राज्यामधल्या टॉप 5 OBC नेत्यांची नावं घेतली तर त्याच्यामध्ये तुमचा समावेश आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये राज्यामध्ये बीडमध्ये जे काही घडलंय त्याची सगळी किनार आहे. तुम्हाला असं वाटतं की ओबीसींचं कुठेतरी खच्चीकरण होतंय?
मला असं वाटतं की हा जो समाज माध्यम किंवा मीडियाच्या माध्यमातून जो नेरेटिव्ह सेट केला जातो त्या दृष्टिकोनातून या चर्चा होतात. आपण जसं म्हटले की बीडची किनार आहे, बीडच्या जस्ट लगत आहे, पण मी लढाई कोणाच बरोबर झाली? पवार घराण्याशी झाली माझी. मला मतं किती पडली? 1,26,433 आणि त्याच्यापेक्षा 1200 मतं त्यांना जास्त पडली. याचा अर्थ ह्याच्यात कुठं OBC सवर्ण काही नव्हतं. आपल्या वागण्यावरती आपण लोकांना कसे एंटरटेन करतोय त्याच्यावरती आहे. आता जो ज्याला कमी कष्टामध्ये जास्त फळाची अपेक्षा आहे तर तो ते त्याचा असा आधार घेतो. असा सगळा प्रयोग आहे. त्याच्यामुळं कुणाला अनरेस्ट वाटतो का कुणाला अनस्वीकार वाटतं हा प्रयोग नाही. तुम्ही जास्तीचं काम करा, जास्तीचं लोकप्रिय व्हा, जास्तीत लोकांच्या मिसाळा, लोकाला तुमच्या भावना कळाल्या पाहिजेत, लोक तुमच्या भावनांशी एकरूप झाले पाहिजेत. हा जर अजेंडा आपण चालवला तर माझा अनुभव चांगला, म्हणजे नगर तुम्ही सांगितलं नगर जिल्हा असून देखील तुम्ही आले, हा माझा अनुभव चांगला आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला एकदा नाही दोनदा निवडून दिलं जनतेने. आत्ता देखील मला पहिल्या निवडणुकीत जेवढे मतं मिळाली होती त्याच्या तिप्पट मतं मिळालीत. मी 42,000 मतामध्ये 12,000 मतांनी निवडून आलो होतो 2009 साली. आता बरोबर 42 त्रिक 1,26,000 होतात. तिप्पट मतं मिळून त्याच्यापेक्षा 433 जास्त आहेत, 433 जास्त आहेत. परंतु माझा पराजय झाला कारण फाईट सरळ झाली आणि एवढ्या मोठ्या दिग्गज 60 वर्षाचा अनुभव असलेल्या घराण्याशी झाली.
काही नावं घेणार आहे मी आणि त्यांच्याबद्दल काय वाटतं, एखादी आठवण ऐकायला आवडेल. गोपीनाथ मुंडे,
गोपीनाथ मुंडे <clears throat> माझ्यासाठी सर्वे सर्व आहेत.
एखादी आठवण जी महाराष्ट्राला माहित नाही.
एखादी आठवण म्हणजे <clears throat> मी आणि मुंडे साहेब प्रवास करत होतो औरंगाबाद ते बीड, त्यावेळेस औरंगाबाद आता संभाजीनगर. त्यावेळेस ते म्हणले की तुझं वय खूप कमी वाटतं पण मागं टक्कल वाटतंय, तू जरा वयस्कर झाल्याने दिसतोयस, असे एकदम हसी मजाकमध्ये करायचे. आणि त्यांनी सांगितलं की तुला निवडणूक लढवायची आहे आणि निवडणूक लढवायची पण तुझ्या मागे कोणीच नाही पण गोपीनाथ मुंडे आहे, असं सांगितलं. आणि मला 2009चं तिकीट दिलं आणि मी निवडून आलो.
आज नाही, पण आज प्रत्येक टप्प्यावर मुंडे साहेबांची आठवण येते आणि ते असते तर महाराष्ट्राचं राजकारण वेगळं असतं.
100%. निश्चित स्वरूपामध्ये त्यांचा एक डायनामिक लीडर म्हणून किंवा त्यांचा जो आवाका होता, त्यांचा जो एक्सपोजर होता, त्यांचं जे लोकांशी संवाद साधण्याची पद्धती होती, ॲज अ लीडर म्हणून ते लोकांना अतिशय अप्रिशिएटेड होते. आणि त्यामुळं मलाच काय अनेक लोकांना आठवण येते त्यांची.
दिलीप गांधी.
दिलीप गांधी एक कष्ट करणारा, सर्वसामान्य लोकांना दिलासा देणारा व्यक्ती होता.
आणि कुठलाही राजकीय वारसा नसताना संघटनेची काय ताकद असते आणि संघटनेने टाकलेला विश्वास सार्थ कसा ठरवायचा, हे नाव म्हणजे दिलीप गांधी.
निलेश. Nilesh Lanke.
Nilesh Lanke हे व्यक्तिमत्व जरी साधं वाटत असेल तरी जी सुरुवात आहे आणि जी कार्यपद्धती आहे ती निश्चित लोकांना चांगली वाटणारी नाही आहे. त्याचं कारण असं आहे की फास्ट ग्रोथ झाले आणि तत्काळ कोसळलं. सगळ्या लोकांमध्ये एक सर्वसामान्य माणूस म्हणून समोर आले, परंतु ज्या वेळेस स्थानिक लोकांना त्यांना विधानसभेला मतं देण्याची वेळ आली त्यावेळेस मात्र मग त्यांना समजलं की आपली कार्यपद्धती लोकांना आवडलेली नाही. किंबहुना याची झलक त्यांनी लोकसभेलाच बघितली होती. विधानसभेला जेवढी मतं त्यांना त्यांच्या मतदारसंघात पडली होती ती पडली नाही. याचा अर्थ आता त्यांनी ते समजून घेण्याची आवश्यकता आहे की काय झालंय नेमकं त्याचं त्यांनी विश्लेषण करावं.
एक सर रॅपिड फायर राऊंड आहे, तुम्हाला दोन पर्याय देते, त्यातला एक फक्त निवडा. कुठला ओबीसी नेता अधिक मॅच्युअर्ड वाटतो, पडळकर की महादेव जानकर?
दोघांची कार्यपद्धती एकच आहे, दोघं एकत्रितच कामाला लागले. जानकरांचे कार्यकर्ते पडळकर होते, नंतर पडळकरांनी जानकरांना सोडलं, त्याच्यामुळं दोघांची ग्रोथ चांगली आहे. हे विधान परिषदेवर जाऊन ह्यांना विधानसभेत जाता आलं नाही, परंतु गोपीचंद पडळकर हे विधान परिषदेत घेतले आणि 4 वर्षात परत ते विधानसभेमध्ये पोहोचले. हा फरक आहे दोघांचा.
कोण अधिक आश्वासक तरुण नेता वाटतो, सत्यजित तांबे की सुजय विखे? म्हणजे आपण पक्ष म्हणून नाही बघत आहे, नेता कुठला चांगला वाटतो?
दोघांची कार्यपद्धती वेगळी आहे. सुजय विखे डायरेक्ट बोलतात आणि सत्यजित तांबे विचार करून बोलतात.
कुठलं सभागृह अधिक हवं हवंसं वाटतं, विधान परिषद की विधानसभा?
विधानसभा.
आज सामान्य तरुण राजकारणामध्ये एस्टॅब्लिश होऊ शकतो का? आजची परिस्थिती बघून काय वाटतं, हो नाही?
हो.
नगरचा नेता कोण, शिंदे, विखे की लंके?
ते आता जनता ठरवेल वेळोवेळेला. त्यामुळे आता कोण कधी नेता होणार, आता सध्या तर पालकमंत्री राधाकृष्ण विखे आहेत, मी सभापती आहेत, लंके खासदार आहेत.
बाकीचे?
त्यामुळे जनतेच्या मनात कोण आहे ते वेळोवेळी ठरत असतं.
So thank you so much. हे होते प्राध्यापक ram shinde सर, की जे विधान परिषदेचे सभापती सुद्धा आहेत आणि मनापासून सर गप्पा मारल्या, ऑफ the record अनेक गोष्टी जाणून घेतल्या. धन्यवाद sarkarnama मला दिलेल्या मुलाखतीसाठी.
नमस्कार.
Thank you.